कमलनाथ यांनी मुख्यमंत्री असताना मध्य प्रदेशमध्ये छिंदवाडा या शहरामध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा हा जेसीबीने तोडून टाकला, जेसीबी लावून तोडला. राहुल गांधी याचं उत्तर देतील का? पंडित जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया तसं म्हटलं, छत्रपती शिवाजी महाराज लुटारू होते. याचं उत्तर राहुल गांधी देतील का? मला वाटलं होतं काल भाषणात उत्तर देतील. महाविकास आघाडीचे नेते रोज बरडतात, छत्रपती शिवरायांचे वंशजाचे पुरावे मागतात. शाहिस्ते खान, अफजल खान नसेल तर छत्रपती शिवाजी महाराजांची ओळखच नाही, असे महाविकास आघाडीचे लोक बरडतात. आणि त्यामुळं छत्रपती शिवरायांचं नाव घेण्याचा आणि त्यांच्या नावाचं राजकारण करण्याचा अधिकार, म्हणजे नावाने राजकारण करायचं एवढंच राहिलं आहे, पण छत्रपती शिवरायांच्या बद्दलचं बेगडी प्रेम हे यांचं यापूर्वीच दिसलं आहे.